नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांपुढे एक प्रश्न आहे की उन्हाळ्यामध्ये भेंडीची लागवड करायची, परंतु त्यासाठी कोणत्या बियाणाची निवड करावी. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अशा काही 4-5 बियाणाची नावं सांगणार आहे, ज्या बियाणाची तुम्ही आता लागवडीसाठी निवड करू शकता. ही दर्जेदार कंपनीचे बियाणे आहे. मी स्वतः या बियाणाचा अनुभव घेतलेला आहे, तसेच इतरांना मी सुद्धा याचं सजेशन दिलेलं आहे लागवडीसाठी. तर शेतकरी मित्रांनो, अशाच काही बियाणाची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत. कारण काय आहे, पीक कोणतंही असो शेतकरी मित्रांनो, बियाणाची निवड करणं फार गरजेचं असतं. कारण आपण जर दर्जेदार कंपनीचं बियाणं, नामांकित बियाणं जर वापरलं तर त्यातून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं आणि नफाही चांगला मिळतो आणि अशाच पिकांना बाजारामध्ये चांगलं मार्केट पण मिळत असतं शेतकरी मित्रांनो. त्यासाठी बियाणं निवडीला फार महत्त्व आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की उन्हाळ भेंडी लागवडीसाठी आपण कोणत्या बियाणाची निवड करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वात प्रथम जे बियाणं आहे ते म्हणजे कलश सीडचं थलायवा. आता कलश सीडचं जे थलायवा बियाणं आहे शेतकरी मित्रांनो, हे बियाणं लागवडीनंतर साधारणतः 45 ते 50 दिवसानंतर तोडणीला चालू होतं शेतकरी मित्रांनो. हे मर रोग आणि हवेतून येणाऱ्या व्हायरससाठी अतिशय सक्षम असं बियाणं आहे. याच्यावरती व्हायरसचा प्रादुर्भाव फार कमी प्रमाणात होतो. या बियाणाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे शेतकरी मित्रांनो की जी दोन फुलं आहे, या दोन फुलातलं अंतर फार कमी राहतं, त्यामुळे या पिकाला जे तर आपल्याला या पिकातून उत्पन्न, या बियाणातून चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळतं. याची भेंडी पण एक ॲव्हरेज लांबीची राहते, शेवटपर्यंत सारख्याच लांबीचं फळे यातून निघत असतात आणि याला शाईन पण चांगली राहते, फळांना शाईन चांगली राहते, त्यामुळे बाजारात चांगला भाव पण या सीडच्या भेंडीला मिळत असतो. त्यामुळे या सीडचं बियाणं जे आहे तर हे तुम्ही आता लागवडीसाठी निवडू शकता. त्यानंतर नंबर 2चं जे बियाणं आहे शेतकरी मित्रांनो भेंडीचं, ते म्हणजे नामधारी सीडचं 7772. आता नामधारी सीडचं जे 7772 भेंडी बियाणं आहे हे लागवडीनंतर 50-55 दिवसानंतर तोडणीला सुरुवात होते. याच्यामध्ये पण हे पण मर रोग आणि व्हायरससाठी एकदम सक्षम बियाणं आहे आणि ह्या बियाणातून पण आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न हे निघतं शेतकरी मित्रांनो. याच्या पण भेंडीची जी साईज आहे, जसं आपण कलश सीडचं थलावा बघितलं तसंच हे पण बियाणं आहे, शेवटपर्यंत एक ॲव्हरेज भेंडी याच्यातून निघत राहते, आपल्याला मिळते, उत्पन्न चांगलं मिळतं आणि याच्या पण भेंडीला शाईन चांगली राहते. आणि साधारणतः तोडणीला सुरुवात झाल्यानंतर 2 ते 3 महिने चांगलं नियोजन केलं तर सारखं तोडा याच्यातून निघत राहतो. त्यानंतर नंबर 3चं बियाणं आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे अंकुर सीडचं अंकुर सिद्धी.
आता अंकुर सीडचं अंकुर सिद्धी जे बियाणं आहे, आपण जे वरती दोन बियाणं बघितली थलैवा आणि 7772, त्याचप्रमाणे हे अंकुर सीडचं अंकुर सिद्धी बियाणं आहे. फक्त याच्यामध्ये काय आहे शेतकरी मित्रांनो की याच्यात जे दोन फुलाचं जे अंतर आहे ते थोडंसं लांब राहतं, परंतु भेंडीची साईज चांगली आहे, ॲव्हरेज लांबी आहे, शाईन चांगली आहे, मार्केट पण याला चांगलं मिळतं आणि मर रोग तसेच हवेतून येणारा व्हायरसचा प्रादुर्भाव या बियाणावर फार कमी होतो, त्यामुळे खर्च आपल्याला फवारणीसाठीचा कमी लागतो. तर हे पण एक दर्जेदार बियाणं आहे उन्हाळ भेंडी लागवडीसाठी. त्यानंतर नंबर 4चं जे बियाणं आहे शेतकरी मित्रांनो भेंडीचं, ते आहे ॲडव्हान्टा सीडचं राधिका. आता कलश सीडचं थलैवा आणि ॲडव्हान्टा सीडचं राधिका ही जी दोन बियाणं ही सेम प्रकारची बियाणं आहे. दोन्ही मध्ये तुम्हाला काहीही फरक जाणवणार नाही, सारख्याच प्रकारची याला भेंडी निघते, शाईन सारखीच असणार, तुम्हाला तोडल्यानंतर समजणार पण नाही की हे बियाणं वेगवेगळ्या जातीचं आहे म्हणून सांग. तर ॲव्हरेज लांबीची भेंडी निघते, सलग 2-3 महिने तोडा सारखा चालतो, चांगलं नियोजन जर तुम्ही ठेवलं तर, आणि चांगलं उत्पन्न याच्यातून मिळतं. बाजारभावही या बियाणाच्या भेंडीला चांगला मिळतो. तर हे पण एक चांगलं बियाणं आहे उन्हाळ भेंडी लागवडीसाठी. त्यानंतरचंच 5 नंबरचं बियाणं हे पण ॲडव्हान्टा सीडचंच आहे शेतकरी मित्रांनो, आणि ते म्हणजे जानी. ॲडव्हान्टा सीडचं जानी हे पण एक चांगल्या प्रकारचं बियाणं आहे भेंडीचं उन्हाळ भेंडी लागवडीसाठी. त्यानंतर नंबर 6 अंकुर सीडचं टकाटक. अंकुर सीडचं जे टकाटक आहे शेतकरी मित्रांनो, हे पण एक मर रोगासाठी सक्षम आणि व्हायरससाठी सक्षम बियाणं आहे. व्हायरसचा प्रादुर्भाव ह्या बियाणावर खूप कमी होतो आणि याची पण भेंडी शेवटपर्यंत एक ॲव्हरेज लांबीची याला भेंडी निघते, शाईन चांगली राहते आणि फवारणीचा खर्च पण या बियाणाला कमी येतो. हे एक चांगलं बियाणं आहे उन्हाळा भेंडी लागवडीसाठी. आणि त्यानंतरचं जे 7 नंबरचं जे बियाणं आहे निर्मल सीडचं जुली 303, हे सगळ्यात बेस्ट वाण आहे शेतकरी मित्रांनो माझ्या माहितीस्तव, कारण मी याचा स्वतः अनुभव घेतलेला आहे. याच्यावरती व्हायरसचा प्रादुर्भाव खूप कमी होतो. फळांची याची जी शेवटपर्यंत पीक संपेपर्यंत याची जी ॲव्हरेज लांबी चांगलं नियोजन ठेवलं तर सारखीच निघते, म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सारख्या आकाराची भेंडी याला निघते. भेंडीला शाईन चांगली राहते. दोन फळातलं जे अंतर आहे, दोन फुलांतलं जे अंतर आहे, जसं आपण कलश सीडचं थलावा बघितलं तसंच या जुलीचं 303 जे बियाणं आहे या बियाणाची पण हीच एक वैशिष्ट्य आहे, चांगलं उत्पन्न याच्यातून निघतं. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी तुम्हाला जी ही 7 बियाणं सांगितली, ही 7 प्रॅक्टिकल बियाणं आहे. मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे, इतरांना मी लागवडीसाठी याचं सजेशन केलेलं आहे, त्यातूनही त्या शेतकऱ्यांना चांगला नफा झालेला आहे, चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे. तर ही बियाणं तुम्ही आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत या बियाणाची लागवड करू शकता, कारण या काळामध्ये लागवड केलेल्या भेंडीला चांगला बाजारभाव पण मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तसेच आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेंडीची लागवड कशी करावी, अंतर किती घ्यावं, भेसळ डोस कोणते द्यावे, मल्चिंगवर कशा प्रकारे लागवड करायची, ते संपूर्ण माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यासाठी बकाल ॲग्रो पॅटर्नशी ट्यून राहा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल अशांनी चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल नोटिफिकेशन बेलला प्रेस करा आणि व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.